आता मग बापूला धुवायचं कस मी तर ठरवलं होत आई तुझा तसा दसरा माजको आमदाराला धुवायचा पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचं आणि विजयदादाचं मी खरंच मनापासून कौतुक करतोय अरे एकदा ह्या युद्धाशी एकदा त्याचं कारण काय माहिती आहे का अरे ज्या वेळेस लोकशाहीच घात होत हुकूमशाही येते अरे हे पंच्याऐंशी वर्षाची माणसं रस्त्यावर आली रे तुमच्या माणसं सारख्या युवकांना लक्षात ठेवा यांना तुडवल्याशिवाय सोडायचं नाही पवार साहेब मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिली मी पाळलेल्या तुमच्या जीवावर तयार झालेल्या अजित पवार पवार साहेब तुम्ही जर नसताना किंवा एमआयडीसी मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता अजित दादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता फुल लक्षात ठेवा हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो अहो दादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता असा काय चमत्कार झाला असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळे लागला पळायला जाऊ दे आता ते तिकडे लय नका जायला येऊ आपल्या मैदानात मस्तीवान दारुडा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार शाजी बापू पाटील आहो तुम्हाला हातबट्टी प्यायची असेल तर फुट। करते या गळ्यात गळा मार मिट्टी मारणार आणि हे काय सहा महिन्यापूर्वी उद्धव साहेबांनी सांगूल्या तुझ्या बायकूला साडी घ्यायला ऐकत नाही असं म्हणून टीव्ही समोर बंबोल होता आणि आता तू दोन एकरामध्ये वीस करोडचा बंगला कुठनं बांधला किती टक्केवारी घेतली आमच्या गणपत आबाने राहो रान केलं रक्ताचं पाणी केलं गेले हाडाची काड केली हे सांगुल्याचं नाव या देशात नेल्यासाठी अरे या गद्दाराने सांगुल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली हो जेव्हा पण काळजी करू नका या मस्तवान माजखोर आमदार शाजू बापू पाटलाचा करताना काय म्हणून या सांगुल्या ठाम म्हणून असलेला माझा मित्र बाबासाहेब देशमुख भोखंडी बसल्याशिवाय राहणार नाही काय काय जनाला काय वाटतं रे अरे राजा वाघ आजारी पडला म्हणून काय झालं वाघ गवत खात नाही वाघ मासच खात असतोय विजय दादा काळजी नसावे आमच्या सारखे हजारो कार्यकर्ते ह्या नड्यात तुमच्या सोबत आहेत या आमदारांना काम करायची कुठंच राहिलं आणि तुम्हाला एक सांगतो आतली बात आता सांगतोच पत्रकार बंधाना राव तुम्ही खो, खोटाड्या त्या भाजपवाल्याच्या दोन दोन किलोमीटरच्या काय नसताना बातम्या छापता अरे जनता किती खेळल्या त्यांना शिव्या कशी घालते हे पण जरा द्या गी राव काय होतय तुमचंही बिघडलंय पोलीस खात्याच बिघडलंय कार्यकर्त्याचं बिघडलंय आमदारांचं पहिलंच बिघडवलंय बाबासाहेब आता तिकडं लय मोठे हातारायत तिकडं जायला नको बाबा पण एक जबाबदारी तुमच्यावर देतोय पवार साहेबांच्या दादाच्या उपस्थितीत या शाजी बापू पाटलाने जे पाळलेला गुंड आहेत ना माचखर यांचा बंदोबस्त करत तुम्हाला सांगतोय याने सुपार घेऊन गोरगरीबाच्या लेकरावर खोट्या गुन्ह्यात दाखल करण्याचा पाप केलाय आपल्या ए अठरा पट बारा बल जर बहुजनाच्या अवलादीच्या लेकरांनो लक्षात ठेवा तुमचं रक्त जर जातीवंत असेल ना तर असल्या जाती जातीवादी आमदारांना गाजल्याशिवाय सोडायचं नाही जरा रे चित्त्या जरा दोन मिनटं घेतो आता राहू द्या बघ गा। कारण इकडे गरम झाल्याशिवाय मजा नाही अवघड होऊन बसतंय परत या ठिकाणी आमच्या शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजीराजे उपस्थित आहे मला तुम्हाला बसलेल्या सगळ्या युवकांना वडील सांगायचं आहे अरे ही लढाई एकट्या शरद पवार साहेबांची नाही ही लढाई उद्धव साहेबांची नाही ही लढाई राहुल गांधी साहेबांची नाही ही लढाई विजय दादाची नाही रे ही लढाई तुमची आमच्या लक्षात ठेवा